आज एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे मराठा आरक्षणाचा. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ह्याच मताचे आम्ही सगळे जण ठामपणे मी सांगतो. फक्त मी त्याच्यामध्ये एवढंच सांगतो की मागं एकदा पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या काळात जे मिळालं ते टिकलं नाही, दुसऱ्या वेळेस देवेंद्रजींच्या काळात दिलं गेलं तेही टिकलं नाही. मिळताना कुठल्याही परिस्थितीत ते टिकलं पाहिजे, असंच मिळालं पाहिजे. नाहीतर लोक म्हणतील इजा बिजा तिजा काय ह्यांचं चाललंय. मी मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ह्याच विचाराचा आहे, ह्याच मताचा आहे. कधी कधी माझ्याबद्दल कारण नसताना त्या काहीतरी क्लिपा फिरवतात, काहीतरी दादा असंच म्हणला, दादा तसंच म्हणला. दादा काही येडा आहे का खोळा आहे, मला काही कळत नाही. असं नाहीये. शेवटी समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.